बनवणार आहे चिकन सुकं. चला मग धुवून घेते. मी चिकन चांगलं एक दोन पाण्याने धुवून घेतलंय. आता मिरची, हळद आणि मीठ लावून थोडं मोरत ठेवू. मी काश्मीरी लाल मिरची दोन चमचे टाकून घेते, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. मीठ थोडं जास्तच टाकले मी, कारण की आतमध्ये पण बसलं पाहिजे ते. मी अर्धा लिंबू घेतलाय, तुम्हाला एक पण टाकायचं असेल तरी चालेल. हे सर्व कालून घ्यायचंय, चांगलं एकजीव करून द्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने सर्व पण मी कालून घेतलंय. आता दहा पंधरा मिनिटं आपण झाकून ठेवून देऊ आणि मसाले तयार करून घेते तोपर्यंत. चूल पेटली आहे. आता मसाला भाजून घेण्यासाठी तवा गरम व्हायला ठेवते. तवा गरम होईपर्यंत मसाले कोणते ते घेतले ते दाखवते. मी मसाल्यासाठी दोन चमचे धने, अर्धा चमचा खसखस, सात आठ मिरे, एक मोठी वेलची, चार लहान वेलच्या आणि दोन तीन लवंगा, दालचिनीचा तुकडा, कढीपत्त्याचे थोडे पाने आणि कोथिंबीर, एक कांडी लसूण आणि थोडासा आल्याचा तुकडा. तवा तापला आहे. खडे मसाले आता भाजून घेते. जास्त नाही जाळायचे, हलकेसे थोडे लाल झाले का लगेच काढून घ्यायचे.
काय? कोणती?
मसाले भाजून झाले, आता वाटून घेते. मसाला वाटून झालाय. आता एक कांदा चिरून घेते. कांदा चिरताना उभा चिरायचा.
मी असा कांदा चिरून घेतला. आता कढईत ठेवून कांदा परतून घेऊ. कढई तापली आहे, मी दोन चमचे तेल टाकून घेते. आता चिरलेला कांदा टाकून घेते. कांदा आपल्याला जास्त लालसर नाही होऊन द्यायचा. एक चमचा जिरे टाकून वीस एक मिनटं झाले चिकन मुरून. आपण आता याच्यात टाकून देऊ. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्यांना चांगलं मिक्स करून घेतलं. आता पाच एक मिनटं झाकून ठेवू. त्यानंतर आपण चिकन मसाला वाटलेला मसाला टाकून देऊ. पाच मिनटं झाले, मी आता झाकण काढून घेते. आता मसाले टाकून घेते. मसाल्यासाठी मी एक चमचा चिकन मसाला घेतलाय, हे घरगुती काळा मसाला आणि हळद थोडी. आता हे मिक्स करून घेऊ. मसाले चांगले एकत्र करून घेतले. आता वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं. आता हे वाटण एकत्र करून घ्यायचं. आता दहा पंधरा मिनटं झाकून शिजून देऊ. जास्त जाळावर शिजून द्यायचं, थोड्याशा जाळावर शिजून द्यायचं. दहा पंधरा मिनटं झाले. हे पहा आपलं चिकन किती मस्त शिजलंय. हे पहा किती मस्त शिजलंय.